बाहेरून आल्यानंतर स्वयंपाकाचा जर कंटाळा आला असेल तर ही मूगडाळ खिचडी सर्वात उत्तम पर्याय आहे. झटपट बनणारी आणि चविष्ट एकदम. मला जर कंटाळा आला तर मी नेहमी हीच बनवते. तर चला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण इथं साजूक तूप घेऊया. अंदाजे तीन ते चार चमचे असेल. तूप थोडं गरम होऊन देऊयात. आता तूप गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात लसूण घालूया. लसूण असा मी छोटा छोटा तुकडे करून घेतलेले आहे. लसूण घातला की लगेचच त्यात मिरच्याचे तुकडे घालायचे. इथं मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा गोल्डन होऊन देऊयात. लसूण असा गोल्डन होत आला की लगेच आपण त्याच्यात शेंगदाणे घालायचे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवली आणि इथे कढीपत्त्याची थोडी पानं घालायची आणि व्यवस्थित छान हलवून घ्यायचं असं. त्यानंतर इथे एक चमचे जिरे घालायचे. जिरे लगेच जळतात म्हणून नंतर घालायचे. आता याच्यात आपण हा कांदा घालूया उभा चिरलेला. मी तीन उभे कांदे चिरलेले आहेत आणि पातळ पातळ चिरले. कांदा चिरताना काय करायचं, त्याचं पुढचं तोंड असतं ना ते काढून टाकायचं. कांदा चिरताना ते तोंड काढून टाकायचं पुढचं, त्याच्यामुळं कांदे असे सुट्टे होत्यात, त्याच्या पाकळ्या सगळ्या अशा सुट्ट्या सुट्ट्या होत्यात. मी एक टोमॅटो घेतलं होतं, ते असं छोटं छोटं चिरलेलं आहे. छोटंच टोमॅटो होतं, जास्त मोठं पण नाही. आता हे थोडं परतून घेऊया. इथं मी अर्धा चमचा हळद घेतली, एक चमचा मीठ आणि हे व्यवस्थित असं हलवून घेऊया. जरा थोडा वेळ छान परतून द्यायचं. दोन बटाटे साली काढून मी घेतल्यात, अशा एवढ्या आकाराचे कट केलेत. आता ते आपण ह्याच्यात आता आपण हे चांगले फ्राय करून घेऊया. आता याच्यात एक कोथिंबीर ऍड करूया आणि छान व्यवस्थित परतून घेऊया सगळं. आता याच्यात आपण ही मुगाची डाळ मी धुवून ठेवलेली आहे, ती मुगाची डाळ याच्यात घालूया.
आता मगाशी हा धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो याच्यात घालूया. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, घरगुती तांदूळ वापरला तरी चालेल. आता हे छान व्यवस्थित हलवून घेऊया. आता याच्यात एक तांब्या पाणी घालते.
आता पुन्हा आपण याच्यात वरनं कोथिंबीर घालूया आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्टे घेऊया. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.